हो दादा.
साईलीला मंडळ मुंबई आयोजित लालबाग ते लेंडीबाग मुंबई ते शिर्डी पालखी पदयात्रेचं इगतपुरी इथं भव्य स्वागत करण्यात आलं. मुंबईहून मजल दरमजल करत साईभक्त पायी अनवाणी चालत असतात. कसारा घाटातील अवघड वाट चढल्यानंतर इगतपुरी इथं सह्याद्री नगरमधील दत्त मंदिरात दुपारच्या मुक्कामी विसाव्यासाठी थांबले असता इगतपुरी येथील श्री साई सहाय्य समिती, प्रभुनयन फाउंडेशन अंधेरी, छत्रपती शिवाजी महाराज समिती नाशिक यांच्या वतीनं आरोग्य तपासणी औषधोपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं. साई भक्तांनी या शिबिराचा लाभ घेऊन औषधोपचार केले. तसंच आपल्या आरोग्याची पायी प्रवासादरम्यान कशी काळजी घ्यावी याचं प्रबोधन डॉक्टर सुनील बोदमवाड, डॉक्टर जान्हवी यादव यांनी साई भक्तांना केलं. दुपारच्या मुक्कामी पालखी पदयात्री विसावा घेऊन भोजन करून परत थोडा आराम करून आपल्या पुढील मुक्कामासाठी रवाना झाले. सदर आरोग्य शिबिरासाठी प्रभुनयन फाउंडेशन अंधेरीचे अध्यक्ष श्री आनंद नितीन मवानी यांचं मोलाचं मार्गदर्शन तसंच सहकार्य लाभलं. तसंच दत्त मंदिराचे विश्वस्त संदीप यादव, समीर यादव, उमेश शिरोळे, राजू इंदुलकर, श्री साई सहाय्य समितीचे निखिल करपे, गणपत खातळे, समाधान खातळे, बाळा पवार, श्रेयश गायकवाड आदींनी विशेष परिश्रम घेतले. तसंच अनिल शेठ लोचानी यांनी साई भक्तांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी साईलीलाचे संस्थापक सदस्य यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. राजू देवळेकर, news 7 मराठी, इगतपुरी.